नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर म्हणलं की मिसळ, तांबडा पांढरा रस्सा, कटवडा हे सर्व इथले प्रसिद्ध पदार्थ आहेत. यापैकी आज आता आपण आलेलो आहोत फडतरे मिसळ, जे गेल्या 40 वर्षापासून या कोल्हापूरमध्ये आहे. आपण माझ्या मागं जो बघताय हा बिनखांबी गणेश मंदिर आहे आणि हा दक्षिण दरवाजा म्हणजे महालक्ष्मी मंदिराचा दक्षिण दरवाजा जो आहे त्या दक्षिण दरवाजाच्या एक्झॅक्टली समोर या ठिकाणी फडतरे मिसळ सेंटर आहे. या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. मित्रांनो, हे आहे फडतरे मिसळ सेंटर. मित्रांनो, आता ह्या फडतरे मिसळ सेंटरचे प्रवीण फडतरे आपल्याबरोबर आहेत. प्रवीण शेठ, नमस्कार.
नमस्कार.
थोडीशी आम्हाला माहिती अशी द्या की आता हे जे मिसळ सेंटर आहे ह्याचा एक्झॅक्टली आधी ॲड्रेस सांगा.
मिसळ सेंटर हे आज आमचं नवीन शाखा झालेली आहे. इथं मेन शाखा आहे, अनेक शाखा आहे, तर दोन शाखा आमच्या आहेत. तर ही आता महालक्ष्मी मंदिरच्या जवळ, बिनखांबी गणेश मंदिरच्या शेजारी, मंदिरातनं दक्षिण दरवाज्यातनं बाहेर आले की 5 पावलावरच लगेच समोर.
बरोबर, शेजारी, लगेच नाश्ता करायला समोर
असे फक्त लोकांचा गैरसोय होते म्हणून आम्ही हे जवळ मंदिराच्या जवळ आईच्या दारात मिसळ चालू केली.
जवळ केलेलं आहे, दारात केलेलं आहे. मित्रांनो, आता आम्ही काय केलं, दर्शन घेतलं, मस्त दर्शन झालं, आरती आम्हाला मिळाली आणि सकाळपासून नाश्ता नव्हता केला कारण की आधी दर्शन घ्यायचं आहे आणि दर्शन केल्यानंतर आता आपण यांची मिसळ खायला येणार आहोत. चला तर जाऊयात आतमध्ये, यांच्याकडे काय काय आहे आणि काय काय पदार्थ प्रसिद्ध आहेत ते बघण्यासाठी. मित्रांनो, हे आहे फडतरे मिसळ सेंटरची दुसरी शाखा, महालक्ष्मी मंदिराच्या एकदम जवळ आहे.
माझं नाव रंजिता शिवाजी हटवाल. मी महानगरपालिकेत सर्व्हिसला आहे आणि गेले 40 वर्ष मी इथं फडतरेंचे मिसळचा आम्ही टेस्ट घेत आहोत. एक नंबर मिसळ, एवढ्या इथं कोल्हापुरात तुम्हाला एक नंबर मिसळ म्हणजे फडतरेंची मिसळ. त्यामुळे सगळ्यांनी या मिसळचा लाभ घ्यावा अशी सगळ्यांना विनंती आहे. आमचे फडतरे सर एक नंबर मिसळचं नाद करायचं नाही, कडक म्हणजे कडक.
त्या मिसळमध्ये आपण जे बघतोय की या सुरुवातीला मटकी जी आहे ही मटकी दिली जाते.
त्यानंतर मटकीबरोबरच बटाटा आहे, 1 चम्मच बटाटा,
एक चमचा चिवडा,
बारीक शेव चिवडा, एक एक मूठ बारीक शेव चिवडा जो आहे,
आमच्या लोकांना द्यायला येईल.
आणि हा ह्यांचा मस्त असा तर्रीबाज रस्सा जो या मिसळवर आपल्याला येणार आहे.
तरी
तर्री त्याच्याबरोबर आहे कांदा,
बारीक चिरलेला कांदा
एकदम बारीक असा चिरलेला आहे. गार्निशिंगसाठी कोथिंबीर
चमचा
आणि थोडंसं फ्लेवरसाठी दही. आणि अशा प्रकारे ही मिसळ तयार झालेली आहे. आणि त्याच्याबरोबर पेटीपाव, कांदा, लिंबू यामध्ये आहे.
त्या
मित्रांनो, ही आपली फडतरे मिसळ आलेली आहे. आता बघूयात आपण ही कशा पद्धतीने याची टेस्ट आहे. या प्लेटमध्ये आपण बघतोय मिसळ आहे, पेटीपाव आहे, कांदा आणि लिंबू अशा पद्धतीची ही मिसळ आहे. मित्रांनो, आता ही मिसळ जी आहे ही आपण टेस्ट करूयात. आणि मिसळ तुम्हाला माहिती आहे की मी मिसळ ज्यावेळेस खातो तर सुरुवातीला त्याच्यावर मस्तपैकी
आणि तुमच्या
लिंबू पिळूयात. मित्रांनो, ह्या मिसळमधले जे पदार्थ आहेत आपण बघतोय, यांचं जे शेव चिवडा आहे, लिंबू, कांदा, दही, बटाट्याची भाजी, मटकी, हे सगळं आपल्याला एक्स्ट्रामध्ये आहे. आपल्याला मिसळची जी थाळी आहे ती ही अशी आहे, पण त्यात काय काय पदार्थ आहेत हे तुम्हाला मी या ठिकाणी दाखवत आहे. बघूयात आता मिसळ कशी आहे ती. मित्रांनो, हे बघा, ही मस्त अशी तर्री असलेली मिसळ टेस्ट करूयात.
आपण पुण्याच्या अनेक मिसळ पाहिलेल्या आहेत, परंतु कोल्हापूर मिसळची जी खासियत आहे, यांच्या इथला मसाला एक नंबर कडक, काय नादच करायचा नाही. पहिल्या घासामध्ये कोल्हापुरी झटका जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय.
मला पाव पाहिजे का?
मित्रांनो, ही कडक तर्री आपण जी बघतोय, आहा हा हा, मजा येते ना. कडक तिखट आहे ना, जरा सांभाळून. कोल्हापुरी मिरची आहे. इकडं कोल्हापूरला आलात, आपल्याला पुण्याच्या लोकांना एवढं तिखट खायची सवय नाही आहे, म्हणून थोडीशी तर्री घेतली की मजा येईल. मित्रांनो, चवीसाठी दहीसुद्धा आपण घेऊयात. आणि जर तुम्हाला तिखट पाहिजे तिखट, जर तुम्हाला मीडियम पाहिजे मीडियम, तुम्हाला जर एक्स्ट्रा तिखट पाहिजे असेल तर ती सुद्धा यांच्याकडे आहे. परंतु सर्व आपण जर सांगितलं की बाबा आम्हाला जास्त तिखट नको, तर तशीही मिसळ यांच्याकडं आहे आपल्या पुणेरी पद्धतीसारखी. तर आता हे सगळं संपवतो. एक दोन चार सकाळ सकाळपासून आपण देवी दर्शनाला गेलतो, त्यामुळे नाश्ता काय केला नव्हता, चहा पण नव्हता घेतला. आता जरा दाबून हाणतो मस्तपैकी तर्री मिसळ, फडतऱ्यांची मिसळ. संपल्यावर पुन्हा भेटूया.
तर आता आम्ही काय झालं, आमची पहिली मेन शाखा आहे ती उद्यमनगरमध्ये, म्हणजे वडिलांनी चालू केलेली.
बर, हां हां
आणि वडिलांनी ती आमची शाखा, आमची इंडस्ट्रीज होती पहिली वडिलांची.
हां,
मग अचानक मंदी आल्यामुळं वडिलांनी मिसळ चालू केली. 15 ऑगस्ट 1986ला मिसळ चालू केली.
बर बर,
हां, तर ती मिसळ आमची भरपूर लोकांना उन्हात उभारायला लागतं, म्हणून आई महालक्ष्मीनं जागा ही दिली, म्हणून लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून लोकांच्यासाठी आम्ही आता इथे बिनखांबीला आम्ही शाखा उघडलेली आहे.
वा.
आणि लोकांना म्हणजे लगेच मिळावं, इथे उन्हात थांबायला नको.
ही दुसरी शाखा आहे त्यांची.
आणि मंदिरापासून दक्षिण दरवाज्यातनं बाहेर आलं की समोरच आमची शाखा आहे फडतरे मिसळची दुसरी शाखा.
मंदिरातून बाहेर दर्शन करून आल्या आल्या. पत्ता परत लक्षात ठेवा, एक खांबी बिनखांबी गणपती मंदिर, दक्षिण दरवाजा जे महालक्ष्मी मंदिराचं आहे त्याच्या एक्झॅक्टली समोर फडतरे मिसळ. हा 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 हा.
ते NDTVचं आहे.
मित्रांनो, बऱ्यापैकी मिसळ खाऊन झालेली आहे, ताजं तवान झालंय. आता जरा हे फायनल टच.
पुण्यावरनं, मुंबईवरनं कुठनंही जर तुम्ही आलात कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनासाठी तर दक्षिण दरवाजाची फडतरे मिसळ नक्की टेस्ट करा. मित्रांनो, अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी, वेगवेगळे हॉटेल बघण्यासाठी, तिथली प्रसिद्ध डिश बघण्यासाठी आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. वरच्या बाजूला सुद्धा या ठिकाणी बैठक व्यवस्था आहे. मित्रांनो, फडतरेंची स्पेशल जो हा शेव चिवडा आहे तो त्यांच्याकडनं आपल्याला पुण्यात जाऊन खाण्यासाठी दिलेला आहे. नक्की आपण तिथल्या आपल्या काही मित्रांबरोबर तो शेअर करूयात. धन्यवाद. धन्यवाद.
सर, आपण आलात आमचे आणि लोकांपर्यंत पोहोचवलं त्याबद्दल तुमचं सगळ्या कुटुंबाचं.
तुमची चव चांगली आहे त्यामुळे लोकांना ती आवडणारच. आणि यानंतर आलेले कमेंट करा मित्रांनो, जर तुम्ही इथं आलात आणि इथली टेस्ट केली तर चॅनलला नक्की कमेंट करा तुम्हाला आवडली का नाही. आवडणार याची खात्री मी देतो, कारण की खूप चांगली आहे. धन्यवाद.
जरा पुढे.